कांड is on. गाडी बंद कर.
शुभम खेडकर रील स्टार नव्हे तर चक्का आहे, चक्का पाण्यात नाही आला ह्यो. आपला लेवल ही यांची चपले का म्हणून चपला एवढा चपला दाखव, चपला हीच लेवल याची. तुम्ही समजत असताना भाऊ. हा.
चटीत पाणी गेलं, चटीत.
भाऊ, लय अवघड आहे.
लय अवघड झालं.
नका जाऊ भाऊ. महाराजांनी त्या काळात कसं केलं असेल माहित नाही, पण मोबाईलच चालणार नका मानलं पाहिजे महाराजांना.
अवघड आहे.
सौरभने डायरेक्ट बेड बनवलेलं आहे क्रेटामध्ये आणि इथून तिथून आता सौरभ झोपून येणार आहे गाडीवर.
तुमच्या गाडीत पादत होते का कशाचा वास येत होता?
हाच मासा, मासे घाबरले खाली गेल्यानंतर. असा हा मासा बघा, याचा कलर मासे बेबी शार्क मारायला मी चाललो हे समुद्र सोडून.
डॉल्फिन, ब्लॅक नांगूर.
असे लोक यायला लागले कसं होणार आमचं? बजरंग बली की जय. सगळ्या गाडीच्या पोरांचे 5,000 रुपये दे रे, चल, 5,000 रुपये दे.
काय पाहिजे अमोल? अमोल
अरे भाऊ, आम्ही मोठ्या मनाचे तुमच्या गाडी पण देऊ राहिलो, म्हणजे देऊ राहिलो की लय लय तू बी. अरे काय झालं शुभे, किरकोळ आहे का आपण?
<laughs> त्यांना स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉग मध्ये. आणि आता आपण एक ट्रिप वरती चाललोय आपल्या मित्रांसोबत. जसं की तुम्ही बघितलं असेल, मी काही सिनेमॅटिक शॉट आधी टाकलेत आणि आता आपण थांबलोय जेवण करण्यासाठी. तर कुठं चाललोय आणि काय करणार आहेत आणि किती जण आहे आम्ही सोबत, सो नक्की शेवटपर्यंत ब्लॉग बघा. सो तुम्हाला मी BTS आणि गमती जमती आम्ही तुम्हाला दाखवणारच आहेत, काय होणार आहेत आणि काय नाही.
आम्ही चाललोय कोकणात.
आम्ही आता भावाने रिव्हील केलं, आम्ही चाललोय कोकणात आणि आपला बिबट्या नाहीये, तर हा सौरभचा बिबट्या आपण घेऊन आलेलो आहे आणि अजून एक गाडी येणार आहे आपली, सेम अशीच क्रेटा आहे. सो आता आपण जेवण करण्यासाठी थांबलोय.
ए, आता ह्यो बिबट्या हेच आहे. अजून एक गाडी नाही, अजून एक माकड येऊ राहिलाय.
अजून एक <laughs> हा बिबट्या आणि तेव्हा आकडे का.
आता बाहेर काढून येणार आता.
अक्षय पान मॉलचे मालक बघू शकता.
भाऊ कोकणात चाललोय, पण भाऊ कोकणात चाललोय पण पानाशिवाय होत नाही.
कोकणात पण आम्ही फ्रँचायझी देणार आहेत, त्यासाठी आम्ही पानं घेऊन चाललोय. टेस्टिंग वगैरे आम्ही ना डेमोसाठी पानं वगैरे घेऊन चाललेलो आहे. कोकणामध्ये पण आपण फ्रँचायझी देणार आहे अक्षय पान मॉल शॉपची. तुम्ही बघू शकता सौरभने डायरेक्ट बेड बनवलेलं आहे क्रेटामध्ये आणि इथून तिथून आता सौरभ झोपून येणार आहे गाडीमध्ये. हा
आपल्याला आपल्या गाडीतून हे घेणार पडतं.
आमल्या त्या गाडीत बेड नाही बनत ना,
नाही नाही,
या गाडीत बेड बीड काय बनत नाही. या गाडीत मस्त बेड बीड.
टॉप गाडी आहे आपली, टॉप टॉप गाडी आहे.
हा
सोपं आहे भाई. काय
पिस्ता तुला काय येतो सौ?
हो काय
<laughs>
आमचा मालक डिक्की रे डायरेक्ट मालक.
मालक आता उठलाय झोपेतून.
बरं झालं टायरवर ना धावला त्याला. आम्ही दाजी थांबलो का म्हणलं नाही हो, डिक्कीतून उठव कुठं थांबलो. दाजी म्हणते यांचं काय चाललंय?
हे काय धंदा आहे, ह्यो काय धंदा आहे?
बरोबर लेवल दाखवलेली पण. अरे बेस्ट मॉडेल बाय आदळतच असतं, त्याला काय प्रॉब्लेम. अरे पण
गाईस लागली. याच्यात आणि याच्यात काहीच फरक नाही, फक्त याला खाऊ घालतोय. यो सेम त्याच्यावानी त्यो तसंच आहे. का तुमच्या गाडीत पादत होते का कशाचा वास येत होता? कशाचा वास येत होता?
काय सांगायचं सगळं. तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. सकाळचे 5 वाजले आणि आता आपण पोहोचलोय खेडमध्ये. अजून आपल्याला 100 किलोमीटर जायचंय आरेवारेसाठी. आणि तुम्ही समोर बघू शकता की एवढा फॉग आहे की समोरची गाडी पण दिसत नाहीये. पूर्ण फॉगने भरला रस्ता. कॅमेऱ्यामध्ये एवढं दिसणार नाही, पण डोळ्याला जे दिसतंय ते तुम्ही विचार पण नाही करू शकत, एवढा फॉग आहे. समोरची गाडी अजिबात दिसत नाहीये. आणि आता आपल्याला अजून 100 किलोमीटर जायचंय. माहिती नाही किती वेळ हा फॉग राहणार आहे.
ते आमल्याला बघा गेला का खाली, मला त्यांची गाडी दिसत.
अरे काहीच दिसत नाहीये.
अमोलची गाडी कुठे बघा मागे.
नाही पुढे आमले पुढे.
इथे आपल्या शेजारी आलाय, हे बघ इथे आलाय, हे गेला.
तुम्ही
अमोल कोणी हेवी ड्रायव्हर आहे अमोल.
गंधात बुंद मोहरते
उदान वाऱ्याचे गुज पावसाचे
देवान कसे मन उदान वाऱ्याचे. काय तोंड जेवायची.
The beauty of Konkan. Finally आपण पोहोचलोय गणपतीपुळेला. सकाळी आपण पोहोचलो 11 वाजता आणि झोप वगैरे घेतली, जेवण वगैरे केलंय आणि आता वाजलेत 4 आणि आपण चाललो दर्शनासाठी, गणपतीच्या दर्शनासाठी.
ए कोण आहे? ओय.
होय सर, Sir selfie sir.
Ganpati Bappa Morya.
Morya. भारी वाटतं इथं येऊन आणि नवसाला पावणारा गणपती आहे. तर मी पण माझा एक नवस मागितलाय, बघू पूर्ण होते की नाही, होईलच. आणि झाल्यावरती परत आपल्याला इथे यायचंय.
4-5 महिन्यात होईलच.
सो कुणी कुणी नवस मागितला आपण बघूया. भावा तू काय मागितलं?
मी फक्त मागितलं ना भाऊ.
सांगू नको, मागितलं की नाही? तू नवस केला का भावा? तू?
मी पण नवस केलेला आहे, पण आता सगळ्यांसमोर नाही सांगू शकत. नाही सांगायचं नाही, हा का नाही सांग. नवस केलेला आहे आणि माझी इच्छा पूर्ण झाली तर मी परत नक्कीच बाप्पांना भेटायला परत नक्की येईन मी, एवढीच माझी इच्छा आहे.
नक्की नक्की. तू केला भावा नवस?
मी काहीच मागत नाही देवाला.
अरे एक नंबर भावा. तू केला भावा?
हो केला.
आम्ही फक्त यशाचा कोण येत नाही, तो पोटा पाणी जाऊ
<laughs>
खायचे वांदे होते.
काय बोलता भाई, बघा तुम्ही बघा आता.
याचे खायचे वांदे होते, नाही तर आम्ही ब्लॉगिंग
बरं जाऊ दे, मी याची आयडी नाही खाली मेन्शन करतो सगळ्यांनी जाऊन, सगळ्यांनी.
भाऊ 597 फ्लॉवर येतं, सगळे जीवा भावाचे आहेत आपले.
सगळे ओळखीत
सगळे जीवा भावाचे आहेत. 598 सगळे जीवा भावाचे आहेत.
300 होते, आता 300 वाढले, 300 वाढलेले.
तर बघू शकता मागे व्ह्यू कसा आहे.
अथांग सागर इथे घोडे पळून आले. अथांग सागरापासून चपला समोर आमच्या आता तू.
चपला थांबवतो मी, पाण्यात नाही येणार, मला यायचंच नाही पाण्यात.
शुभम खेडकर रील स्टार नव्हे तर चक्का चक्का पाण्यात नाही आला ह्यो. आपला लेवल ही यांची चपले का म्हणून चपला एवढं चपला दाखव, चपला हीच लेवल याची. तुम्ही समजत असतात भाऊ.
चटीत पाणी गेलं, चटीत लय अवघड झालं.
भाऊ, लय अवघड आहे.
नका जाऊ भाऊ,
महाराजांनी त्या काळात कसं केलं असेल माहित नाही, पण अवघड आहे.
मोबाईलच चाला ना, नका जात जाऊ.
मानलं पाहिजे महाराजांना.
काय
काय किती सुंदर आहे सगळं. अमोलच्या कपाळ एवढं सुंदर आहे, अमोलच्या कपाळ एवढं सुंदर आहे.
अमोल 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 असं बोललं का मला स्वप्नील सरांची आठवण येते भाई, काही पण बोला.
स्वप्नील सरांच्या डायलॉग ऐकूनच आम्ही मोटिवेट झालतो, पण आम्हाला इथून आलं का आलं हा इथे काहीच नाही असं, पण ठीक आहे. काय Kokan आहे, काय सुंदर आहे.
काय आहे? अरे काहीच नाही. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, फायनली आपण आता Beach वरती आलेलो आहे. काल आपण होतो गणपतीपुळेच्या Beach वरती आणि आज आपण आलोय आरे वारेच्या Beach वरती. रात्री पण आपण आलो होतो, पण रात्री खूपच अंधार झाला, त्याच्यामुळे आपल्याला काही दिसलं नाही बीचला. सो तुम्हाला इथे फक्त एकच डायलॉग लक्षात येतो स्वप्नील जोशी सरांचा, की किती सुंदर आहे हे सगळं. आणि हा डायलॉग फक्त आमचा मित्र अमोल मारू शकतो, मी नाही, मला जमत नाही ते, थोडंसं ऍक्टिंग माझी जमत नाहीये.
काय किती सुंदर आहे.
हा, आणि हे बघा आता तुम्हीच सांगा किती सुंदर आहे.
ऋषी कितीला नारळ?
50 रुपयाला सर, 50 रुपयाला साहेब एक नारळ आहे. तुम्ही किती जण आहे? किती पाहिजे तुम्हाला?
आम्ही 30 रुपये देऊ.
तुम्हाला किती देऊ?
30 रुपये आज लेवल आहे का तुमची?
होय.
सौरभ दा कितीला आहे नारळ?
मलाईचं 70 ला आहे, पाण्याचं 50 ला आहे.
कमी जास्त करा ना थोडंफार.
तर मग तुम्ही घरी जावा.
मग
इथं कोकणात येऊन कमी भेटणार नाही तुम्हाला.
तर काय, आता आपण आलोय Beach वरती आणि बघूया.
रेस लावतो का माझ्यासोबत?
अरे वा, काय आता इथं तुम्हाला रेस बघायला भेटणार रे. चला
टेन्शन आलेलं आहे पण ज्याची गाडी आहे त्याला टेन्शन आलेलं आहे.
सौरभ कुठे? सौरभ कुठे?
दोन क्रेटा आहे, एक बेस्ट मॉडेल, एक सेकंड टॉप मॉडेल. बघू कोण जिंकतंय आता. जो जिंकल ना,
ए फडक, ते फडक घेऊन ये थांब मध्ये तू. ते फडक घेऊन मध्ये थांब.
जो जिंकल तो काय करेल?
जो जीता वही सिकंदर. Steady go.
हळूहळू काय घाल, बस बस. आणि ऋषीची गाडी नसल्यामुळे आम्ही त्यांना म्हणलं जाऊ दे जरा, आमच्या गाडीचं जरा जरा जास्तच खड्डे लागले आम्हाला.
अरे मी सौरभकडे चाललोय रे.
सौरभची रिएक्शन.
तर गाईज फायनली आपली रेस कंप्लीट झालेली आहे आणि आपण गाडीच्या मालकाकडे जाऊया, त्यांची काय प्रतिक्रिया आपण ते जाणून घेऊया. आपली गाडी जिंकलेली तुम्हाला काय वाटतंय?
भाऊ, आपल्याला अनुभव आहे, आपला माणूसच तसा आहे. चालू राहतो. तू भिकारीच आहे रे. तू टॉप घे, सेकंड टॉप घे, काही घे.
काय नाही होऊ शकत. थांब थांब. आणि चल मी तो माझ्या गाडीत बसतो, मी तुझ्या गाडीत बसतो, परत लावू रेस. हा.
आता नाही एक
<laughs>
डायरेक्ट एवढ्या स्पीड पळेल ना.
लावायची का सव्या परत?
तू आपण दोघं बसू चालायला.
हा चल, हे आम्ही आता मालक मालक चला.
अयो
बेसिक प्रश्न पहिले, थांबा थांबा, बेसिक प्रश्न, क्लच घेर आणि रेस सांगा फक्त आम्हाला. चला तुम्ही इकडे.
तुम्ही इकडे या. आम्हाला क्लच कोणता आहे ते सांगा आम्हाला, सांग त्याला. बरं चला, हे निघू इथून, चला आता.
तर अमोर तू हारलास रेस, तुला काय वाटतंय?
काही नाही, हार मान्य करतो मी.
हे सगळे नियोजित होतं का सगळं?
ऋषी माझ्यापेक्षा नाही नाही, काही नियोजित नव्हतं.
हे सगळं नियोजित होतं का?
ऋषी माझ्यापेक्षा भारीच गाडी चालवतो, बाकी काहीच विषय नाही.
तुझी माघार आहे का?
माझी माघारीच आहे त्याच्या बाबतीत. चला आता.
तू माझ्या घरच घ्यावं लागणार तुला, आम्हाला माहितच होतं. तू किती बोलला तरी काहीच होऊ शकणार नाही.
काय नाही भाऊ, टॉप असू नाही तर काय असू, गाडीत दम पाहिजे गाडी पळायला.
तू कपाळ पुसू आपलं मग. तू आम्हाला ज्ञानो जरी दिली असती ना तरी तुला हरिलच असतं.
होय, दम पाहिजे गाडी पळायला.
ज्ञानो नाही, एकशे जरी असतील माझी, मी तरी तुला हरिला असतं.
ओ!
रोज रोज चालू आहे इथं.
ते बघ. चला.
तर काय तुम्ही बघितलं इथं कसं युद्ध झालं दोन ग्रुप मध्ये. सो जिंकलेली आपली गाडी, ज्या गाडीत आपण बसलेलो आहे.
पाट भाऊ, सोपं नाही. हा, चल माग बस लावलं, चल. सोपं नाही भाऊ, बदला लेगा झुकेगा नाही साला. हा, चल. हा, चल, झुकेगा नाही साला. हा, आई, आई, अजून नाही. झालीच पाहिजे वाकडी तिकडे आता. हा.
सो गाईज, फायनली आपण पोहोचलोय Malvan मध्ये आणि Malvan च्या Beach वरती आता आपण आलेलो आहे. खूप कष्टाने, खूप मेहनतीने आपण इथपर्यंत पोहोचलोय, कारण की रोड खूप छोटे छोटे आहेत, बट आमचा ड्रायव्हर खूप हेवी आहे. सो हे सगळे जमा झालेत. काय व्ह्यू आहे बघू शकता, मस्त. झाली का ना? तर काय तिथे एकदम मस्त असं लोकेशन आपल्याला सापडलंय, बघू शकता, जाम भारी आहे. इकडे ऍक्च्युली तुम्हाला जे बोललो ना ते मंदिर आहे. सो आम्ही तिकडे आतमध्ये दर्शन वगैरे घेऊन आलो. तिथे वरती वगैरे बसायला नाही, तर आम्ही इकडे बसायला आलोय. सो बघू शकता कसला व्ह्यू आहे. तो आता आपल्याला इथून जाऊन रूम पण बघायची आहे, कारण की इथं आपण रूम वगैरे बघितली, आपण डायरेक्टली आलोय आणि डायरेक्ट Beach वरती आलोय. सो एकदा रूम वगैरे बघू आणि जेवणाचं वगैरे पण आपल्याला बघायचं अजून. काय बघतो रे? हा, तूच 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 काय बघतो? हा, आता आपण रूम वगैरे केली आहे. रूम तुम्हाला मी नंतर दाखवतो कशी काय आहे आणि कुठे केली आहे. सो आता आपण चाललो सगळ्यात पहिलं जेवण करायला. कुठे चाललोय आपण?
अतिथी बांबूला.
अतिथी बांबूला, सगळ्यात most popular hotel in Kokan Malvan.
चांगला हॉटेल आहे Kokan मधलं.
So आता आपण तिथे जाऊया. आता वेटिंग वगैरे पण भरपूर आहे तिथं. सो बघूया काय होतं काय नाही.
मग तोंडाला बघू गेलं कट करायला लागणार तुला.
का कट करू? कमून कट करायचं ते सांग ना आता तू.
रिझन नाही सांगणार काही मी तुम्हाला.
कपाळ कपाळ घे ना तू.
तुम्ही तुमच्या मनाने ठरवायचं काय कट करा.
सगळ्यांकडनं तर मारा, हे सगळे ओके तर
बोला, मी मला आधी सांगितलं होतं का नाही ब्लॉग मध्ये?
सगळे ओके तर, पण हे बी करता म्हणा बघा, चप्पल बी बघा हिची.
ऐक आता
चप्पलच नाही मिळत.
हाय का एवढी ही तर तिची लायकी आहे.
100 रुपये चप्पल आहे ना, बेकार झालं ना तू.
एवढं नाही टाकणार तू.
गाईज, असं काही आपण ऑर्डर केलेलं आहे. हा बांगडा फ्राय, सुरमई आहे. खूप दिवसातून मी पण मच्छी खातोय, बट ठीक आहे. गाईज, आता आम्ही बसलो Beach वरती, शेक वगैरे केलाय आणि मला जाम झोप लागली आहे. सो मी गाडीच्या डिक्कीत येऊन झोपलोय. डोकं पण दुखतंय जाम सकाळपासून माझं. तर थोड्या वेळ झोपून रूमवरती जातो, म्हणजे यांचं आवरलं म्हणजे रूमवरती जाऊन झोपणार आहे. सकाळी उठून परत थोडंसं ॲक्टिव्हिटीज करायच्यात, वॉटर ॲक्टिव्हिटीज. सो त्याच्यानंतर जायचं आहे घरी आपल्याला. So stay tune.
हे काय पारूस आलंय आपल्या सोबत रे? याला काय आणले?
मला त्या पाण्यात सोडून द्या भाऊ तिकडे आता गेलो.
सगळे फ्रेश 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 दिसते. एकटाच पारूस आहे. हे अमोल किती फ्रेश दिसतो बघा. हे बघा, आपण आलोय तारकली Beach वरती आणि विषय असा झालाय की इथं स्पोर्ट ऍक्टिव्हिटी आजसाठी बंद आहेत, कारण की वेदर इथलं चांगलं नाहीये बोलतायत.
हसरत पुराणी मैं सिद्धार्थ.
तेरी हू काय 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 11 11 कांड is on.
अरे ऋषे, रेस ना करू म्हणताय ते, थांब.
गाडी बंद कर. मी तेच सांगतो याला मागापासून.
ए, दुसरी गाडी बोलव, लटकू आपण.
गाईज, किरकोळ आहे, काय विषय नाही. 2 मिनिटात गाडी निघणार आहे. थोडी माती बिती जरा, थोडी माती साफ करायची, थोडी थोडी माती साफ करायची फक्त.
इंजिनियर डोकं लावून राहिले त्याचं, गाडी निघणार आहे, टेन्शन नाही. पण इंजिनियर आमचा फक्त सॉफ्टवेअर आहे, त्याच्यामुळे फरक पडणार.
घेऊ नका. तर गाईज, विषय असा झाला, आम्ही इथून येत होतो आणि जी पांढरी वाळू आहे, आम्ही इथून गाडी टाकली आणि मला वाटलं होतं, मी गाडी चालवत होतो, मला असं वाटलं होतं की प्रॉब्लेम येऊ शकतो, कारण की ही जी माती आहे ही तर फसत नाही गाडी, इथून गाड्या जाऊ शकता, फक्त ह्या इथून नाही येऊ शकत. सो मी टाकली, बट प्रॉब्लेम असा झाला की एंड एंडला फसली, एकदम एंड एंडला फसली पण नाही बोलता येणार, पण ती जागेवर उभा राहिली आणि माती जागेवरती भिंगते, बाकी काही विषय नाहीये. सो एंड एंडला विषय झाला फक्त. तर 2 मिनिटात आता आपली दुसरी गाडी पण येते. हा बेटा म्हणला मी हाय, तू घाल, मी हाय.
आणि मी शेवटपर्यंत साथ देणार, काय होऊ दे.
साधे त्याची घे, त्याची बघ.
गाडीला तर नाही देणार. ज्याची गाडी देते तोड दाखव एकदा. <laughs> अग्यो, अग्यो.
पुढे हलतच नाही, कस काय मॅटवर जाईल?
ए, आता जाईन ना, आता मी सॉफ्ट केलं सगळं पुढचं.
आता मी साफ केलंय सगळं, जाईल ना आता.
एवढी वात आम्ही बाहेर काढली आहे.
हा, ओ पूल बना, चला पूल बना आपण. पूल बनायचा रात्री सांग.
वाय का माझा नाही, ऋषा बसतोय, मी नाही बसत, त्यालाच बसू दे.
संबंधच येत नाही.
आम्हाला बरोबर राईटला घालायला लावले.
राईटला घाल काय तुम्ही? मी तिकडून म्हणलो होतो.
जाऊ दे, आपल्या बेस मॉडेलवर जळतोय ह्यो. आपल्या आमच्या बेस मॉडेलवर जळतोय ह्यो, आहे झाला.
माती काढली हातानी.
सागर दारू.
मी टाकीतच नव्हतो भावा गाडी, मी टाकीतच नव्हतो.
चार लोक वरडणारे असले.
मी ऐक ना, मी टाकीतच नव्हतो गाडी.
काय म्हणलं तो पलीकडून घाला.
येते ह्यो रोड आहे, ह्यो रोड आहे म्हणत होते.
भाऊ, मातगड बघ, ए, मातगडाचा फोटो काढ, कुठं आहे मातगड बघ पुढचं. जाऊ द्या.
लावून दे. यार मागून या मागून.
थोडा धक्का दे. काय करत नाही, काय करत नाही, चल.
ए, मागून या. ए थांब रे, मॅटिंग दुसरी असली टाकती दे एक.
नाही टाकली, मागची झाली.
टायर खाली घाल, टायर.
डायरेक्ट खाली घाल डायरेक्ट.
ऐक ना ऋषा,
काचा खाली ये ना. अरे ऋषा, थोडी पावर नको देऊ, हळूहळू जाऊन दे.
इकडे तोंड कर थोडं मग.
अय, या मागं सगळे.
सगळे माग जा रे. मी गाडी काढली, तुम्ही कशाला आले? हा.
अयो अयो अयो.
भाऊ सोपा नाही.
खाली रात्रीचं खाली नाही भाऊ.
मासा रात्री चालाय.
सोपा नाही विषय. पट्ट्यानी गाडी बाहेर काढलेली हा.
पट्ट्यात गाडी घालायला होता बघा.
नाही लागत आहे.
आमच्या मदतीमुळे निघली तुमची गाडी. हा बोल. नाही तर काहीच नसती निघली. तुमच्या गाडी जागा आहे का मला?
अरे या या या, आमच्याच गाडी बिना आकलीचे सगळे तिथेच भरलेत कांदे, म्हणून असं विषय होता. असं बिना आकलीचे कांदे एका गाडीत भरले
कधी नवत गाडी घेतली त्याच्यात एक जणांनी त्याचा जीव खालीवर होता.
त्याच्यात मालक जे त्याला तर गाडी येत नाही, त्याच्यामुळे गाड्या गुता गुती होणार.
Is me लाईफमध्ये फर्स्ट टाइम वॉटर ऍक्टिव्हिटी करण्यासाठी चाललोय. सो स्टे ट्यून बघा. आणि फोन इथं ठेवून जातोय, कारण की एक राईड अशी की जिथं पाण्यामध्ये पडायचे पडायचे पाडणार आहेत असं काहीतरी आहे. बट मी जिंदगीमध्ये फर्स्ट टाइम पाण्यामध्ये चाललोय एवढी डेअरिंग करून. सो चला बघूया काय एक्सपिरियन्स राहतोय आपला.
बरं
काय वाटतं तुला, होईल का माझ्याने?
नक्कीच भावा, या जीवनात हेच करायचं आपल्याला, बाकी काय नाही. ऍडव्हेंचर करायचं, त्याच लाईफ म्हणतात. जे ऍडव्हेंचर करेल तोच खरी लाईफ जगेल.
ते कोकणात डायलॉग बोल ना एकदा इकडे ना.
अजून तरी काय सुंदर वाटलं नाही Kokan दळायला बोलू नक्की.
तर वॉटर ऍक्टिव्हिटी चालू आहे, आपण फोन घेऊन आलोय कारण की तुम्हाला दाखवायचं होतं की काय वाटतं आणि कसा एक्सपिरियन्स आहे. सो ज्यांनी कुणी केलं नाही, सगळ्यांनी केला असेल I guess, पण ज्यांनी कुणी केलं नाही त्यांनी नक्की एकदा हा एक्सपिरियन्स केला पाहिजे मला असं वाटतं. तर आपण जेट राईड घेतली आहे, बंपर राईड घेतली, बनाना राईड पण घेतली आहे. आता आपल्याला स्कुबा ड्रायव्हिंगसाठी जायचे. सो तिथं पण तुम्हाला मी दाखवतो. फोन जर नेता आला तर घेऊन जाऊ, तुम्हाला मी तिथं पण शूट करून दाखवणार आहे. हे बघा, हे नगरचे पोर हे ना कुठं नाही जाणार की नाही जावं. हे एक झालं, हे बघा.
काही आम्ही लय सज्जन येत. हा हा शुभम, तुम्हाला सज्जन वाटतं फक्त, असं काय मेला काय हे बघ.
हो, आमचा जीवन माणूस आणला का?
अरे बघ ना जीव.
सुजली डायरेक्ट मासा असा डेंजर चावला ना.
चिलापी होता का मांगूर होता?
मांगूर, मांगूर.
मांगूर लोईस मोठा.
खेकडे आलते नांगे घेऊन. भाऊ म्हणलं सोपं नाही.
खेकड्यातला कोणता प्रकार? लय भांडणं झाले का?
तुमच्या दोघांच्या मारा मारा झाल्या खाली. होय.
तुम्हाला तापटीत लांब लावला.
वर भेट, तुम्हाला नाही वर भेट.
ते वाल्ला नाही काय घेऊन येतो घेऊन येतो कोणी.
कोणाला घेऊन नाही, काहीच नाही संबंध.
चावून पळाला ना तो, चावून पळाला.
तापट.
चावला मग पळून गेला तो.
मग त्याला मी असं केलं, मग ते मला वर घेऊन आला. असं केलं खाली हाताला दुखायला लागलं तो.
बेबी शार्क होता काय? बेबी ऋषा, बेबी चिलापी होता काय? तुला नाही चावला का मासा? याला मासा बघून घाबरला असेल ऋषा.
हाच मासा, मासे घाबरले खाली गेल्यानंतर. असा हा मासा बघा याचा कलर. मासे बेबी शार्क मारायला मी चाललो या समुद्र सोडून.
ब्लॅक
असे लोक यायला लागले कसं होणार आमचं?
भाऊ मासाला मासाला मला बघ.
आपल्या सगळ्या वॉटर ॲक्टिव्हिटीज करून झालेल्या आहेत. सो तुम्ही त्याच्यामध्ये बघू शकता की मी काय काय केलं. मी फर्स्ट टाईम लाईफमध्ये एक्सपिरियन्स केलेला आहे या सगळ्या गोष्टीचा आणि जाम भारी होता. बट अजून नेक्स्ट लेवलला आपल्याला कुठेतरी हा एक्सपिरियन्स अनुभवायचा आहे. बघू शकता आता सनसेट झाला, 5 वाजत आले आणि आपल्याला अजून जायचं आहे घरी. अजून आपण इथं जे आपला प्लॅन ठरला होता की आपण जाणार होतो 1-2 वाजता घरी, बट आता 5 वाजले, अजून आपण घरी गेलो नाही आहे. सो आता मला भूक जाम लागली आहे, कारण की सकाळी आम्ही फक्त नाश्ता केलेला, पोहे खाल्लेले. आणि बघूया काहीतरी खायला भेटते का, मोमोज वगैरे काहीतरी बघूया. तर मोमोज वगैरे खातो थोडेसे, आपल्याला परत जेवण पण करायचं पुढे जाऊन. सो चला.
पनीरची भाजी.
तर गाईज फायनली आपण पोहोचलोय नगरमध्ये आणि बाय बाय.
बाय बाय.
मालक.
एक नंबर प्रवास झाला कसा.
जाऊ का भाऊ? एवढे वेळ झोपून आता आम्ही गाडी चालवली आता बघा. ओय.